जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल EDITOR SOHAN एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इंस्टाग्रामला ट्रेंडिंगला जे Zapuk Zupuk सॉन्ग चालू आहे त्याच्या आपण व्हिडिओ एडिटिंग केले आहे. व्हिडिओ इंटरेस्टिंगच झाले आहे. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण आपल्या मित्रांनो अशा चॅनलवरती व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो, व्हिडिओ फोटो एडिटिंग शिकवत असतो. तर चला मित्रांनो, जरा आपण आपल्या याच्या व्हिडिओला सुरुवात.
तुमच्या बायोमध्ये Zapuk Zupuk लिहिलंय, त्याचं मिनिंग काय?
हो मॅडम, तो काही फक्त शब्द नाहीये, इमोशन इमोशन. माहिती ना मग कसं नुसतं Zapuk Zupuk Zapuk Zupuk.
आवडलंय मला Zapuk Zupuk Zapuk Zupuk.
आपण जस्ट आपल्या मो मेन मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो मित्रांनो, प्रत्येकाने या व्हिडिओला एक लाईक करा तुम्हीच आणि हा व्हिडिओ स्किप न करता बघा आणि प्रत्येकाने व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्या प्रोजेक्टवरती क्लिक करा. एडिटरसोबत मी तुम्हाला एक आज एकच प्रेसेट दिलेली आहे, ते ओपन करा. त्यात मी सर्व मित्रांनो ॲड करून दिलेले आहे, तुम्हाला लई काही रिस्क नाही. परत ना मी तुम्हाला इथं व्हिडिओ दिलेले आहे, मी इथं इथं व्हिडिओ आणि इथं ही दिलेले आहे. इथे इफेक्ट ब्लिंक नावाचा एक इफेक्ट दिलेला आहे. आणि नंतर काहीच अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ दिसत नसेल तर व्हिडिओ दिसणारच मित्रांनो, व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. ब पहिला इथं माझा यूट्यूब EDITOR SOHAN इथं जाऊन तुम्ही काही देखील तुमची I D देखील काही पण टाकू शकता. तर परत तुम्हाला टाकून दाखवतो. इथं YouTube YouTube dash editor EDITOR SOHAN असं टाकल्यानंतर जस्ट तुम्हाला फॉन्टवरती जाऊन व्ह्यू ऑल फॉन्टवरती जाऊन इथं टेके बोल्ड हा फॉन्ट सिलेक्ट करायचा आहे. फॉन्ट सिलेक्ट केल्यानंतर ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटी जाऊन कॉन्ट्रास्टवरून त्याला ओव्हरली इफेक्ट द्यायचा आहे. एवढं गेल्यानंतर इथं तुम्हाला मी सी सी पॅक तीन दिलेले आहेत. इथं काहीच तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. नंतर इथे यायचं आहे, प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर इथं तुम्ही कोण स्वतःचे देखील इमेज ॲड करू शकता. इमेज ॲड केल्यानंतर थ्री डॉटवरती करून फिल कंपोजिशन एरिया करायचा आहे. एरिया केल्यानंतर बॅक यायचं आहे. परत प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर परत तसंच करायचं आहे. थ्री डॉटवरती क्लिक करा, फिल कंपोजिशन एरिया करा, प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जावा. अजून एकदा तसंच करा. असं सर्व इमेज मी ॲड करूया आपण. पटकन मी ॲड करतो.
इथं तुम्ही देखील स्वतःचे देखील इमेज ॲड करू शकता. आणि झालेले आहेत, थोडे राहिलेले आहेत. हां, एवढी इमेज ॲड करून झाल्याच्या नंतर सिम्पली आपल्याला इथं तुम्हाला मी एक इथं ही दिलेली आहे कलर, तुम्हाला पिवळ्या कलरचे एक तिथं ए त्या लेअरला सिलेक्ट करा, इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून कॉपी करा आणि इथून डिलीट करा. डिलीट केल्याच्यानंतर मित्रांनो इथनं जेवढी काही इमेज दिसतील तुम्हाला हे तुम्हाला सर्व ॲड करायचे आहेत. इफेक्ट पे सॉरी पेस्ट करायचे आहेत. पेस्ट केल्यानंतर पेस्ट कसं करायचं, इमेज सिलेक्ट थ्री इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट केलेलं आहे. पटकन मी ॲड करतो. मित्रांनो हा इफेक्ट बनवाया लई म्हणजे लई वेळ गेलेला आहे, का बघू शकता. असं काही इफेक्ट इथं कुठं तर राहिलेला राहिला असेल तर चेक करू शकता. नंतर ह्या व्हिडिओचं सॉन्ग पहिला म्यूट करा, म्हणजे तुम्हाला मी ऑलरेडी इथं म्युझिक दिलेलं आहे. आणि इथं थोडं ब्लिंक ब्लिंक मित्रांनो ब्लिंकला मित्रांनो सगळ्यांनाच प्रॉब्लेम यायला लागला आहे. ब्लिंक काही करू नका, ब्लिंकला आत्ता सर्वांनाच म्हणजे ब्लिंक इफेक्ट होतच नाही तोपर्यंत मी दिलेले आहे. कोणाच्या फोनमध्ये वर्किंग होत असलं तर हे करा, नाही तर इथनं डिलीट करा, उगाच ही नको. एवढं झाल्याच्या नंतर सिम्पली शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करा, व्हिडिओ रेशन टेन पिक्सेल ठेवून. आणि इथं काही जण म्हणतात H two six five H E V ही सिलेक्ट होत नाही, पर सर्वात प्रथम सेवन ट्वेंटीला घ्या, ही सिलेक्ट एकदम मित्रांनो त्याला होत नाही. इथं बघा माझं पण आत्ता होईना, आत्ता झाल्यानंतर तुम्ही काय पण तुमच्या हिशोबानं कधी पण घेऊ बघितला. इथं रेझोल्युशन कमी करा, नंतर ही निवडा, तुमच्या व्हिडिओची साईज कॅन्सल ठेवा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची
करूया. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसं झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा, चॅनल ते न असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू आमच्या इंटरेस्टिंग व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.